नमस्कार, maharashtrian pangatमध्ये आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारे असे हे kakdiche parathe कसे तयार करायचे ते आज आपण बघणार आहोत. विशेषतः हे पराठे आज आपण लहान मुलांना टिफिनमध्ये देण्याकरिता बघणार आहोत, कारण भरपूरदा हे पराठे अगदीच असे मिरची, कांदा आणि टोमॅटोचं पेस्ट घालून केले जातात, पण आज आपण तसं न करता काही वेगळीच पद्धत वापरणार आहोत. तर चला वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आणि त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. त्याचबरोबर बाजूची बेल घंटा देखील नक्की क्लिक करा. तर इथे kakdiche parathe तयार करण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे एक छान अशी हिरवी काकडी घेतलेली आहे. त्यानंतर आता हिला स्वच्छ धुवून याची बघा अशा पद्धतीने पूर्णपणे सालं काढून घ्यायची आहे. तर इथे मी या काकडीची पूर्ण सालं काढून घेतलेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीने एखाद्या किसणीने आपल्याला ही पूर्ण काकडी एखाद्या भांड्यामध्ये किसून घ्यायची आहे. त्यानंतर आता या किसलेल्या काकडीमध्ये आपल्याला दोन वाटी गव्हाचे पीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला अर्धा ते पाव वाटी इतकं बेसन टाकायचं आहे. आता इथे लहान मुलांना अगदीच कुठल्याही पदार्थांमध्ये मिरची, कांदा, टोमॅटो असा तोंडाला लागलेला आवडत नाही, त्यामुळे मुलांना असा वेगळा काढून द्यावा लागतो. यामुळे इथे यापैकी कुठलाही पदार्थ न टाकता फक्त यामध्ये अगदीच एक ते दोन चमचा इतकं दही टाका. दही खूप जास्त आंबट नसायला पाहिजे, अगदीच असं फ्रेश दही इथे आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर इथे अगदीच अशी छान बारीक चिरलेली कोथिंबीर आपण टाकून घेऊयात. त्याचबरोबर एक चमचा हळद आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि अगदीच थोडंसं मिरची पावडर. जर तुम्ही इथे मोठ्यांना हा नाश्ता देत असाल तर मात्र तुम्ही इथे हिरवी मिरचीचा ठेचा नक्कीच टाकू शकता. त्याचबरोबर मी इथे अगदीच थोडासा ओवासुद्धा टाकलेला आहे आणि त्यानंतर आता यामध्ये अगदीच आवश्यकतेनुसार पाणी टाकून अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे असं आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. तर मी इथे सगळ्यात आधी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं होतं आणि बघा मी इथे अगदीच थोडं थोडं करून अशा पद्धतीने मी इथे हे पराठ्यांचं बॅटर तयार केलेलं आहे. तर अशाच पद्धतीचे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. आता इथे ही सगळी पूर्वतयारी झाल्यानंतर या बॅटरमध्ये आपल्याला जिऱ्याचं अगदीच असं गरमागरम मोहन आपल्याला या बॅटरमध्ये टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. आणि इथे kakdiche parathe तयार करण्याकरिता बॅटर इथे तयार आहे. त्यानंतर आता इथे मी तवा ठेवलेला आहे. आता तव्याला हा पराठा चिटकू नये यासाठी आपण काय करायला पाहिजे, तर सगळ्यात आधी आपल्याला हा तवा छान गरम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यावर असं छान तेल पसरवून घ्यायचं आहे आणि गरमागरम तव्यावर अगदी चमचाभर हे पीठ टाकून आपल्याला हा पराठा अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा आहे. तर हा पराठा पसरवून घेत असताना गॅस आपल्याला पूर्णपणे कमी करायचा आहे, म्हणजेच हा पराठा अगदीच असा पातळ आणि अगदीच असा छान आपल्याला पसरवता येते. तर इथे हा पराठा अशा पद्धतीने तयार केल्यानंतर गॅस आपल्याला थोडा मीडियम ठेवायचा आहे आणि त्यानंतर आता हा वरचा भाग सोकला की यावर आपल्याला सगळीकडे छान असं तेल टाकायचं आहे.
आता हा पराठा इथे पलटवत असताना तुटू नये यासाठी आपण काय करायला पाहिजे, तर सगळ्यात आधी हा पराठा पलटवायच्या आधी आपल्याला पराठ्याचा वरचा भाग अशा पद्धतीने सोकू द्यायचा आहे, म्हणजेच ड्राय होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा पराठा सगळीकडे छान असा सराट्याने सोडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने पालथा मारायचा आहे, म्हणजेच हा पराठा अगदीच असा तव्याला लागत नाही. आता इथे दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला हा पराठा छान असा भाजून घ्यायचा आहे आणि इथे तुम्ही बघू शकता अगदीच दोन्ही बाजूने हा पराठा छान भाजून झालेला आहे आणि अगदीच असा मस्त पराठा इथे तयार आहे. त्याबरोबरच मी इथे तुम्हाला दुसरा सुद्धा पराठा तयार करून दाखवते. अगदी गरमागरम तव्यावर आपल्याला हे पराठ्यांचं पीठ टाकायचं आहे आणि पराठ्यांचं पीठ अशा पद्धतीने पसरवत असताना गॅस आपल्याला पूर्णपणे कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर हा पराठा आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. पराठा इथे तयार झाल्यानंतर गॅस थोडा मीडियम ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने थोडासा वरचा भाग सोकला की यावर आपल्याला तेल टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हा सुद्धा पराठा तयार करून घ्यायचा आहे. तर वरचा भाग अशा पद्धतीने सोकला की हा पराठा आपल्याला अशा पद्धतीने पालथा मारायचा आहे आणि दोन्ही साईडनी छान असा हा पराठा अगदीच असा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अगदीच असा मस्त इथे सुद्धा हा पराठा तयार झालेला आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला सगळे पराठे तयार करून घ्यायचे आहे. तर इथे सगळे असे kakdiche parathe बनवून तयार झालेले आहे आणि इथे तुम्ही बघू शकता अगदीच असे छान मस्त मऊ लुसलुशीत पराठे बनवून इथे तयार झालेले आहे. तर या पद्धतीने तयार केलेले पराठे तुम्ही हे मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, त्याचबरोबर सकाळच्या नाश्त्याला सुद्धा हे पराठे तुम्ही देऊ शकता आणि हे kakdiche parathe तुम्ही टोमॅटोच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर तुम्हाला ही आजची काकडीच्या पराठ्यांची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रीयन पंगतला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.